नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Janardan Ingale, Rayat Global Marketing Private Limited, Chhatrapati Sambhajinagar या कंपनीकडनं आज या ठिकाणी आपण शिरी चिकलठाण या गावी या शेतकरी बंधूंच्या प्लॉटवर आलेलो आहेत आणि माझे सहकारी आज काकडे सर या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करतात. भाऊ, आपलं नाव सांगा.
हम्म. आबासाहेब आनंदा काकडे, राहणार शिरी चिकलठाण, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आजची तारीख
आज सतरा नऊ दोन दोन हजार चोवीस.
सतरा नऊ दोन हजार चोवीस.
हां.
बरं, आपण ही जी कपाशी आज पाहतोय अतिशय सुंदर या ठिकाणी रिझल्ट जाणवतोय.
हो.
तर ह्या कपाशीला आपण कुठल्या कंपनीचे औषध वापरले?
रयत कंपनीची औषध बायोकिट बायोकिट वापरले.
रयत कंपनीचे आपण बायोकिट, स्वराज्य बायोकिट वापरलेली.
हा, वापरले. हो.
तर हिला ड्रिंचिंग आणि स्प्रे किती झालेले आहेत?
ड्रिचिंग दोनदा केली आणि फवारणी दोनदा केली.
बर, तुम्ही आतापर्यंत कपाशी नेहमी करता, तर ह्या कपाशीत आणि याच्यापूर्वीच्या कपाशीच्या प्रॉब्लेम काय फरक जाणवला तुम्हाला?
हो, दरवर्षी. लय फरक जा जाणवला याच्यामध्ये.
काय काय फायदा जाणवला?
याच्यात फुटवा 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 जाणवला.
बर
परत जी आपली फळाची साईज म्हणतो ती साईज पण वाढली.
बर अच्छा,
आणि जो पत्ती गळायला प्रॉब्लेम येत होता ती पत्तीसुद्धा आता गळायला लय कंट्रोल झालं, म्हणजे गळ गळतच नाही पत्ती, बाजीबात नाही.
हो, म्हणजे पत्तीगळ नाही बिलकुल, बोंडाची साईज मोठी आहे.
साईज पण झाली आणि फुटवा पण फुटवा पण चांगला झाला केलेला आहे.
आणि आपण जर आज विचार केला तर आज हे झाडाचं खोड एका बाजूला आहे आणि ही फळ फांदी बघा, ही किती फळ आहेत बघा. आणि बोंडाची साईज सुद्धा मित्रांनो तुम्ही जर बघाल तर अक्षरशः हे बघा, अक्षरशः जबरदस्त बोंड या ठिकाणी लगडलेली.
हम्म.
आपण हात वर करा म्हणजे हाईट कळेल, तिथेच उभा राहा तुम्ही, हात वर करा. तुम्ही बघा मित्रांनो, आज ही हाईट माझ्या हिशोबाने सात ते साडेसात फूट एका एका झाडाची उंची गेलेली.
तरी शेंडा पुढे तरी
पानाची साईज, याच्यानंतर हे फुटवे साधारण वीस ते बावीस फुटवे या प्लॉटला या ठिकाणी लागलेले दिसतात.
तरी शेंडा पुढे शेंडा
आणि शिवाय आपण ह्या प्लॉटचा काय केलेला आहे, शेंडा मारलेला आहे.
शेंडा मारेल.
म्हणजे अतिशय सुंदर या ठिकाणी रिझल्ट. आपण रासायनिक खताचा खर्च किती केला?
रासायनिक खत खतात थोडा केलेला आहे, एवढा नाही करेल.
कमी केलेला, म्हणजे बर
हा, गेल्या वर्षी ज्यादा केला होता तो आमचा कमी केला. मग गंगाभाऊ काकडे यांनी आम्हाला हे दिलं का ज्ञान, मग तिथून पुढे मग यांचं प्रोजेक्ट चालू केलं, प्रोडक्ट वाप चालू केलं.
बर बर प्रोडक्ट वापरलं. तुम्ही जे शेजारी तुमचे बंधूचे वगैरे बाकीचे गावात जे कपाशी आहे,
त्यांची अशी छातीच्या पुढं डोक्याच्या पुढं कपाशी नाही.
म्हणजे एवढा पाऊस होऊन सुद्धा अतिशय सुंदर या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट आले.
नाही. हा हा.
शेतकरी बंधूंना, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदा म्हणजे सांगता,
हे सांगा का हेच प्रोडक्ट प्रोडक्टचा वापर करा बा, हे याचा रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे हा सल्ला तुम्ही इतर शेतकऱ्यांना त्यांना.
हे इतर इतर यांना जाणार असं.
तर या ठिकाणी काकडे पाटील बघा, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, मुलाखत दिली, त्याबद्दल धन्यवाद.
हम्म. धन्यवाद.